आमदार गोपीचंद पडळकर हे हिंदुत्वाचं वजं, सत्तेच्या उकरड्यावरचा चारा मिळावता म्हणून हिंदुत्वाचं वजं वाहत असताना तो अप्रत्यक्षपणे राजमाता अहिल्याबाई होळकरांचा सुद्धा अपमान होत आहे. राजमाता होळकरांच्या पराक्रमा आणि कर्तृत्वाचा इतिहासाची बदनामी जाहीरपणे गोपीचंद पडळकर करत आहे, हे सुद्धा धनगर बांधवांना समजून घ्यावं. काय राजमाता होळकर या हिंदू धर्माचे रक्षण करते होत्या. राजमाता अहिल्याबाई होळकर आणि हिंदू धर्माचं रक्षण केलं असे तेच म्हणतात. अरे त्यावेळी कुठं होता हिंदू धर्म? त्यावेळी वैदिक धर्म होता, ब्राह्मण धर्म होता, हिंदू नव्हता. हिंदू हा धर्मच नाही बाबा, मी अनेक वेळा सांगलो, मी डबल बडल सांगत सांगत बसत नाही. त्यावेळेला हिंदू राजमाता अहिल्याबाई होळकर या हिंदू धर्मी राजकर्त्या नव्हत्या. राजमाता अहिल्याबाई होळकर या शैवपंथीय होत्या, शैवपंथीय, हिंदू धर्मी नव्हत्या. आणि शैवपंथीय हा पंथ जो आहे तो अवैदिक पंथ आहे. आणि अवैदिक सर्व परंपरा, अवैदिकच्या सर्व परंपरा ह्या बौद्ध धम्मी आहेत. नीट समजून घ्या. राजमाता अहिल्याबाई होळकर ह्या शैवपंथीय राजकर्त्या होत्या आणि शैवपंथीय ही अवैदिक परंपरा आहे आणि अवैदिक सर्व परंपरा या बौद्ध धम्मी परंपरा आहेत आणि अवैदिक परंपरा ह्या बौद्ध धम्मी आहेत. म्हणजेच राजमाता, लोकमाता राजमाता अहिल्याबाई होळकर या शैवपंथीय म्हणजे बौद्ध धम्मीय राजकर्त्या होत्या. हे धर्मनिरपेक्ष राजकर्ते होत्या. अरे हिंदू धर्माचं रक्षण काय हे खोटं बोलताय? अरे हिंदू धर्म व्यवस्थेच्या म्हणजेच त्यावेळच्या वैदिक धर्माच्या, त्यावेळच्या ब्राह्मण धर्म व्यवस्थेच्या विरोधात बंड करून, ब्राह्मण धर्म व्यवस्थेच्या विरोधात बंड करून हातात तलवार घेऊन लोकहिताचं, प्रजाहिताचं, महिलांच्या विधवा महिलांची फौज उभा करून हातात तलवार घेऊन लोक प्रजा हिताचं, लोकहिताचं, रयतेच्या हिताचं राज्य करणारी बहुजन प्रतिपालक बौद्ध धम्मी राजकर्त्या म्हणजे राजमाता अहिल्याबाई होळकर हा खरा त्यांच्या कर्तृत्वाचा इतिहास आहे. आणि आमदार गोपीचंद पडळकर या आमदार गोपीचंद पडळकर राजमाता अहिल्याबाई होळकरांचा बौद्ध धम्मीय, शैवपंथीय म्हणजेच बौद्ध धम्मीय राजकर्ते असणाऱ्या अहिल्याबाई होळकरांच्या कर्तृत्वाच्या इतिहासाला हिंदुत्वाच्या जाळ्यात जोखडून ठेवत आहे. हिंदुत्वाच्या जाळ्यामध्ये, ह्या जाणव्याच्या तिड्यामध्ये, हिंदुत्वाच्या जाळ्यामध्ये राजमाता अहिल्याबाई होळकराचा इतिहास अडकवण्याचं कारस्थान हे आमदार गोपीचंद पडळकराच्या माध्यमातून होत आहे. पडळकर साहेब, आमदार गोपीचंद पडळकर, तुम्हाला धनगर समाजाची भावी पिढी नव्हे तर बहुजन समाजाची भावी पिढी तुम्हाला कधीच माफ करणार नाही.
काय म्हणतात? अरे, इथे मंदिरं बांधली, जीर्णोद्धार बांधली, पण हिंदू त्यावेळेस मंदिर आणि विहार, मंदिर हे वैदिक धर्माचं शास्त्र स्थापत्यच नाही, ते बौद्ध धर्माचं स्थापत्यशास्त्र वैदिक आणि ब्राह्मणांनी चोरलंय, हा सुद्धा इतिहास आहे. मंदिर बांधली म्हणजे हिंदू ब्राह्मण मंदिरामध्ये ब्राह्मण अस्पृश्यांना, बहुजन समाजाला, स्त्रियांना, शूद्रांना त्रास देत होते. आणि म्हणून अहिल्याबाई होळकरांनी तिथल्या मंदिरं जी बांधलेले आहेत ते कुलदेवाचे, बहुजनाच्या, बहुजन समाजाच्या कुलदेवतांचे, बहुजन समाजाच्या हिताची मंदिरं बांधली, जीर्णोद्धार केला, घाट बांधल्या, धर्मशाळा बांधल्या, त्या बहुजनाच्या हितासाठी बांधल्या. त्या धर्मनिरपेक्ष होत्या, धर्म समभाव अशी त्यांचा विचारधारा आणि भूमिका आणि वागणूक होती. एवढंच काय, तर राज्यामध्ये चोऱ्यांचं प्रमाण, लुटारूंचं प्रमाण वाढल्यानंतर आपल्या राज्यामध्ये चोरांच्या पासून राज्याचं रक्षण, रयतेचं रक्षण, बहुजनाचं रक्षण, शेतकऱ्यांचं रक्षण होण्यासाठी या चोरांचा बंदोबस्त जो कोणी करेल त्याला मी माझी मुलगी देईल. आणि म्हणून एका आदिवासी तरुण यशवंतराव फणसे नावाच्या आदिवासी तरुणाने चोराचा बंदोबस्त केल्यानंतर त्याची जात न पाहता राजमाता अहिल्याबाई होळकरांनी स्वतःची लाडकी लेक त्या आदिवासी तरुणाला देऊन विवाह, आंतरजाती विवाह घडवून आणला. अहिल्याबाई होळकर या आंतरजाती विवाहाच्या समर्थन होत्या, समर्थक होत्या, जाती अंताच्या चळवळीच्या त्या प्रणेत्या होत्या. आणि म्हणून आपल्या मुलीचा आंतरजातीय विवाह घडवून आणणारी राजमाता अहिल्याबाई होळकर ही जगातील क्रांतिकारक राजकर्त्या होत्या. हा इतिहास आहे आणि ह्या इतिहासाला तुम्ही हिंदुत्वाच्या जाळ्यात वडता आहे. आणि दुसरं असं आहे की 27 मार्च 1767ला राजमाता अहिल्याबाई होळकरांचा मुलगा मालेराव यांचा मृत्यू झाला. आता मृत्यू झाल्यानंतर गादीवरती कोण बसायचं? तर राजमाता अहिल्या होळकरांच्या दरबारामध्ये 40 वर्ष अहिल्या होळकरांची चाकरी करणारा गंगाधर चंद्रचूड नावाचा दिवाण, ब्राह्मण दिवाण, आणि त्याने आपला मुलगा अहिल्याबाईंनी दत्तक घ्यावा असा आग्रह धरला आणि राघोबा पेशवे नावाच्या ब्राह्मणाशी संधान साधून अहिल्याबाई होळकरांच्या राज्यावरती चालून याला अहिल्या होळकरांचं राज्य ताब्यात घेणं, गिळंकृत करण्याचा ब्राह्मणी कटकारस्थान केलं त्या गंगाधर चंद्रचूड नावाच्या ब्राह्मणाने, दिवाणानं. म्हणजे 40 वर्ष अहिल्याबाई होळकरांची चाकरी केली ब्राह्मण गंगाधर चंद्रचूड नावाच्या ब्राह्मणानं. म्हणजे राजमाता अहिल्या होळकरांची ब्राह्मण चाकरी करत होते. काय काय धनगर बांधवांनो, राजमाता अहिल्याबाई होळकरांचे ब्राह्मण हे चाकरी करत होते.
आणि आज गोपीचंद पडळकर हे ब्राह्मणाची चाकरी करतात. मुख्यमंत्री, ब्राह्मण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नावाच्या ब्राह्मण मुख्यमंत्र्यांची गोपीचंद पडळकर, आमदार गोपीचंद पडळकर चाकरी करतात. हे उलट आहे. म्हणून गोपीचंद पडळकर हे राजमाता अहिल्याबाई होळकरांचे वारसदार नसून राघोबा पेशव्याचे गुलाम आहेत. देवेंद्र फडणवीस भाजपचे आणि RSSचे गुलाम आहेत आणि गुलाम आहेत, हे धनगर बांधवांनी समजून घेणं गरजेचं आहे. त्याच प्रमाणे गोपीचंद पडळकर हे धनगर बांधवांना सुद्धा सुनावतात, इशारा देतात, त्यांना सुद्धा धमकी वजा सुनावतात. काय म्हणतात की धनगर आणि जे धर्म परिवर्तित होतात ते धनगर जे तुम्हाला NT VJNTच्या कोट्यातून आरक्षण एका बाजूला घेताय आणि दुसऱ्या बाजूला ख्रिश्चन धर्म धर्म परिवर्तित होत आहे, असं कसं काय? म्हणून धनगर बांधवांवर सुद्धा टीका करतात, त्यांना सुद्धा धमक्या देतात, सुनावतात. काय NT VJNT कोट्यातून धनगर बांधव, आदिवासी बांधव आरक्षण घेतात, रामोशी बांधव आरक्षण घेतात, यांना सुद्धा धमकी वजा सुनावणी कर सुनावण सुनावणता गोपीचंद पडळकर सुनावतात. अहो पडळकर, आमदार गोपीचंद, हे NT VJNT Dhangar रामोशाला आदिवाशांना काही हिंदू धर्मानं आरक्षण दिलंय? हे भारतीय संविधानानं आरक्षण दिलेलं आहे. हिंदू धर्मानं धनगर, रामोशीने, आदिवासींना, स्त्रियांना, बहुजन समाजाला उपेक्षित ठेवलं. जे आरक्षण NT VJNT दिलेलं आहे ते संविधानानं दिलेलं आहे, हिंदू धर्मानं दिले, हिंदू धर्मानं दिलं नाही. हिंदू धर्मानं उलट उपेक्षित ठेवलं गेलं. आणि हिंदुत्व म्हणजे ब्राह्मणा वर्चस्व, हिंदुत्व म्हणजे ब्राह्मणवाद. हिंदुत्वाचा फायदा हा फक्त ब्राह्मण आणि उच्चवर्णीयांना. काय हिंदुत्वाचा फायदा फक्त ब्राह्मण आणि ब्राह्मण आणि मुठभर उच्चवर्णीयास होतं. हिंदुत्वाचा फायदा ना धनगरांना होत, ना मराठ्यांना ना होत, ना माळ्यांना होत, ना रामोशांना होत, ना आदिवाशांना होत, ना मातंगांना होत, ना चर्मकार बांधवांना होत. इतर बहुजन समाजाच्या कुठल्याच जाती घटकाला हिंदू आणि हिंदू धर्माचा आणि हिंदुत्वाचा फायदा अजिबात होत नाही. तो केवळ बहुजन समाजावर वर्चस्व कायम राखणारं ब्राह्मणी वर्चस्व आहे. ब्राह्मणी फायद्याचा विषय म्हणजे हिंदुत्व आणि त्याचा आज जनजागरण मोर्चाच्या माध्यमातून बहुजन समाजाला वेड्यात काढून बहुजन समाजाला गुलाम बनवण्याचा सरकार पुरस्कृत प्रोग्राम सुरू आहे. आणि म्हणून याचा विचार धनगर बांधव आणि हिंदू म्हणून घेणाऱ्या धनगर बांधवाबरोबरच बहुजन समाजानं हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि शेवट करताना माझ्या या संघर्ष नावाचा काव्यसंग्रह आहे आणि त्याच्यामध्ये एक कविता आहे माझी, त्या कविता या ठिकाणी व्यक्त कविता सादर करून मी माझ्या या भूमिकेचा शेवट करत आहे. त्या कवितेचं नाव आहे माझ्या गर्ववाल्या हिंदूनो.
काय गर्ववाल्या हिंदूनो, कसला गर्व बाळगता हिंदुत्वाचा, जो धर्मच तुमचा आमचा नाही त्या धर्माचा? काय गर्ववाल्या हिंदूनो, कसला धर्म बाळगता हिंदुत्वाचा, जो धर्मच तुमचा आमचा नाही त्या धर्माचा? माणसाला माणुसकी हक्क नाकारणारा, माणसाला जात देणारा, माणसाला अस्पृश्य समजणारा, माणसाला गुलाम बनवणारा हिंदू हा धर्म नसून माणुसकीवरचा कलंक आहे. त्या कलंकित जीवनाचा गर्ववाल्या हिंदूनो, अरे कसला गर्व बाळगता हिंदुत्वाचा, तो धर्मच तुमचा आमचा नाही त्या धर्माचा. वैदिक धर्माचा चेहरा असणारा, वैदिक धर्माचा चेहरा असणारा, ब्राह्मणी संस्कृतीचं वर्चस्व मानणारा, बहुजनांना हीन समजणारा हिंदू हा धर्म नसून मनुवाद्यांचं षडयंत्र आहे. त्या षडयंत्राला बळी ठरलेल्या गर्ववाल्या हिंदूनो, कसला गर्व बाळगता हिंदुत्वाचा, तो धर्मच नाही तुमचा आमचा धर्मच नाही त्या हिंदुत्वाचा. ब्राह्मणांना पूज्य मानून इतरांना शूद्र समजणारा, बहुजनांना स्त्रियांनाही न्याय हक्क नाकारून त्यांना अपमानित करणारा, खोटे देवदेवतांचे स्तोम माजून अज्ञानी माणसास लुबाडणारा, भटांची पोट भरणारा हिंदू हा धर्म नसून एक विकृती आहे. त्या विकृतीचा गर्ववाल्या हिंदूनो, कसला गर्व बाळगता हिंदुत्वाचा, जो धर्मच तुमचा आमचा नाही त्या धर्माचा. आमच्या महापुरुषांची विटंबना करणारा, छत्रपती शिवरायांना शूद्र समजणारा, महात्मा फुल्यांना लग्नाच्या वरातीतून हाकलून देणारा, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुल्यावरती शेण दगडाचा मारा करणारा, राजश्री शाहूवरती टीका करणारा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मानवी मुक्तीच्या संघर्षाला विरोध करणारा हिंदू हा धर्म नसून ब्राह्मणी वर्चस्वाची संस्कृती आहे. हिंदू हा धर्म नसून ब्राह्मणी वर्चस्वाची विकृती आहे. त्या विकृतीचा गर्ववाल्या हिंदूनो, अरे कसला गर्व बाळगता हिंदुत्वाचा, जो धर्मच तुमचा आमचा नाही त्या धर्माचा. धर्माच्या नावाखाली बहुजनास बनवणारा, वर्णव्यवस्थेची प्रतिकृती असणारा, जाती व्यवस्थेचं समर्थन करणारा, धर्माच्या आडून पुन्हा मनुवादी वर्चस्व बहुजनावर लादणारा हिंदू हा धर्म नसून जानव्याचा फास आहे. त्या फासात अडकलेल्या गर्ववाल्या हिंदूनो, अरे कसला धर्म बाळगता हिंदुत्वाचा, जो धर्मच तुमचा आमचा नाही. हिंदुत्व हे तुमच्या आमच्या गुलामीचं प्रतीक आहे. हिंदुत्व हे तुमच्या आमच्या गुलामीचं प्रतीक आहे. हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व नसून हिंदुत्व हेच शत्रुत्व आहे. काय? हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व नसून हिंदुत्व हेच शत्रू आहे. राष्ट्राचे, समाजाचे, माणसाचे. त्या शत्रुत्वाचा गर्ववाल्या हिंदूनो, अरे कसला गर्व बाळगता हिंदुत्वाचा, जो धर्मच तुमचा आमचा नाही त्या धर्माचा.